टॅरिफ वाढणं ही चूक आहे, वाईट गोष्ट आहे, चांगली गोष्ट नाही वगैरे वगैरे सर्व बरोबरच आहे. आपला माल 25% टॅरिफ वाढून सुद्धा युरोप किंवा चायनापेक्षा स्वस्त आहे अमेरिकन कंपनीसाठी, त्यामुळं उलट मागणी वाढली आहे.
अच्छा.
अशा बऱ्याच कंपन्यांनी सांगितले पुण्यातल्या मला की ऑटो कॉम्पोनंट आम्ही बनवतो, आम्ही अमेरिकेला निर्यात करतो आणि 25%च आहे, 25-26%च आहे सध्या, आणि आमची मागणी या महिन्यात मागच्या महिन्यापेक्षा वाढलेली आहे आणि यावर्षी आमचा एक्सपोर्ट जो USला आहे तो मागच्या वर्षापेक्षा जास्त असेल.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. केंद्र सरकारने नुकतंच, म्हणजे खरं म्हणजे GST काउन्सिलनी वस्तू आणि सेवा करांच्या ज्या चार श्रेणी होत्या त्यामध्ये बदल केलेला आहे आणि त्या 5, 12, 18 आणि 24 टक्क्यांवरून दोनच श्रेणींमध्ये आणलेल्या आहेत, 5% आणि 18%. याशिवाय एक वेगळी श्रेणी तिसरी जी आहे ती सिन अँड लक्झुरी अशी केलेली, जिला 40% कर असणार आहे. एकंदरच याचा परिणाम कसा होणार आहे तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या जीवनावर, औद्योगिक क्षेत्रावर, याबद्दल जाणून घेण्यासाठी माझ्या सोबत आज आहेत प्रशांतजी गिरबाने, जे Maratha Chamber of Commerce Industries and ॲग्रिकल्चरचे महासंचालक आहेत. प्रशांतजी, तुमचं खूप खूप स्वागत. पहिली प्रतिक्रिया चेंबरची काय?
एकाच ओळीत सांगायचं असेल तर याचं खूप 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 स्वागत आहे.
हां,
डिटेलमध्ये थोडं सांगायचं तर असं आहे की आपण पुण्यात आहोत.
होय,
पुण्यामध्ये auto component engineering industry मोठी आहे, त्या अनुषंगानं थोडंसं बोलूयात आणि त्यानंतर ओव्हरऑल इम्पॅक्ट.
ओव्हरऑल, बरोबर.
ऑटो कॉम्पोनंट आणि इंजिनिअरिंग हजारो कंपन्या आहेत पुणे आणि पुणे भागामध्ये. मोठ्या कंपन्या तर आहेतच, पण छोट्या सुद्धा भरपूर आहेत. त्यांच्याशी भरपूर चर्चा होती माझी कालपासून आजपर्यंत. तर काय निदर्शनास आलं त्यांच्या चर्चेनंतर ते असं की ऑटो कॉम्पोनंट कंपन्या ज्या आहेत त्यांना 28%च्या ऐवजी 18% द्यायला लागेल सरसकट.
होय.
त्यामुळं त्यांना त्यांचे OEM जे आहेत, म्हणजे जे व्हेकल मॅन्युफॅक्चर करतात, त्यांची व्हेकल जास्त खप होईल, वाढेल, त्यामुळे जे काही डिमांड वाढेल, कन्झम्पशन वाढेल, त्याचा फायदा. दुसरा मोठा फायदा काय, GST जी सिम्प्लिफाय केली गेलेली आहे प्रोसेस. अगोदर ना वेगवेगळे रेट होते त्या ऑटो कॉम्पोनंट मॅन्युफॅक्चरसाठी, आता एकच रेट 18% आहे.
होय.
त्यामुळे सिम्प्लिफिकेशन हा दुसरा फायदा. तिसरा फायदा असा की त्याची वर्किंग कॅपिटल कॉस्ट कमी लागेल. म्हणजे 1 कोटी रुपयामध्ये त्यांनी जर 100 गोष्टी विकत घेतलेल्या असतील, आता त्या 100 गोष्टींसाठी त्यांना फक्त 90 लाखच लागतील. मग लोन जे घ्यायचंय ते लोन 90 लाखाचंच घ्यायला लागेल. म्हणजे 10 लाख रुपयावरती जो आणखी 1 लाख खर्च वाढणार होता इंटरेस्टचा, तो कमी होईल. असं वर्किंग कॅपिटल कमी झाल्यामुळे तो इंटरेस्ट कॉस्टही कमी होते. असे तीन फायदे होत आहेत. एक, बूस्ट इन कन्झम्पशन म्हणजे मागणीचं वाढ. दुसरी गोष्ट म्हणजे GST simplification झाल्यामुळे थोडं सुकर होतं उद्योग करणं. तिसरी गोष्ट अशी की वर्किंग कॅपिटल जे लागतं, जे लोन लागतात, वर्किंग शॉर्ट टर्म लोन लागतात, ते कमी लागतील आणि त्यावरती इंटरेस्ट पे करायला जो लागतो तो कमी लागेल.
बरोबर.
तर या तीन गोष्टींचा फायदा ऑटो मॅन्युफॅक्चरर्सला होतोय, त्यामुळे सर्वांनी याचं स्वागत केलेलं आहे.
Auto manufacturer as well as ज्या भरपूर MSME असतात, हजारो ऑटो कॉम्पोनंटवाले, त्यांनी याचं स्वागत केलं.
होय होय.
हे स्मॉल व्हेकलच्या बाबतीत जास्त खरं आहे. ज्या खूप मोठ्या व्हेकल आहेत, SUV वगैरे, त्यांना सुद्धा आता 40% जे आहे, तर काही व्हेकलला 43% वगैरे जायचं, ते आता 40%च लागेल. त्यातही 2-3% का होईना किमान कपातच आहे. यासोबतच ऑफकोर्स काही अशा स्पेसिफिक व्हेकल्स आहेत ज्यांना 28 वरनं ते कदाचित 40 पर्यंत जातील, पण ती डिमांड इलॅस्टिक नसते. म्हणजे काय, त्या खूप कमी व्हेकल विकल्या जातात ॲज कम्पेअर्ड टू छोट्या गाड्या ज्या विकल्या जातात, हो ना.
छोट्या गाड्या, होय.
आणि त्या जास्त श्रीमंत लोकांना विकल्या जातात, ज्यांना की प्रत्येकाला पैसे महत्वाचे आहेत, पण त्यांना कमी झळ बसते as compared to bottom of pyramid जे आपण सर्व लोक आहोत त्यांना. तर हा झाला एक मुद्दा ऑटो कॉम्पोनंट इंजिनिअरिंग इंडस्ट्रीचा. यासोबतच इतर इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी 12चे 5% झालेले आहेत. अगोदर 12 होते, ते 5% झालेले आहेत. त्यामुळे सुद्धा कन्झम्पशनमध्ये वाढच होईल. आणि त्यातल्या त्यात आता फेस्टिव्ह सीझन येतोय, दिवाळी दसरा येतोय, त्यामुळे सुद्धा एनिवे कन्झम्पशन वाढतं आपलं.
होय होय.
आता अर्थातच पुढले 2 आठवडे ना थोडं कन्झम्पशन कमी होईल, कारण लोक वाट पाहणार ना.
बरोबर, कारण 22 तारखेपासून लागू होणार, त्यामुळे.
हा, आता प्रत्येक जण वाट पाहणार, मला जी कार घ्यायची आहे ती मी आज उद्या घेण्याच्या ऐवजी मी 23 तारखेला घेतो.
होय.
पण ठीक आहे, 2 आठवडे.
पण तसंही आपल्याकडे पितृपक्षात काही घेत नाहीत, म्हणजे तसं बघितलं आपण तर तो वेगळा भाग म्हणजे.
हा, तो एक वेगळा मुद्दा आहे, मात्र तेही होतं.
हो.
तर एनी which वे ते याच महिन्यामध्ये, आठवड्यामध्ये ती पिकअप होईल. जेव्हा मी वेगवेगळ्या कंपन्यांना बोलतोय तेव्हा ते सांगतायत की त्यांना आत्तापासूनच इन्व्हेंटरी रादर बिल्ड करायचीच आहे, कारण त्यांना डिमांड जास्त येईल याची अपेक्षा आहे. तर ही चांगली गोष्ट. यासोबतच एक कनेक्टेड मुद्दा तो आहे US टॅरिफचा.
येस.
कनेक्टेड यासाठी आहे, टॅरिफ वाढणं ही चूक आहे, वाईट गोष्ट आहे, चांगली गोष्ट नाही वगैरे वगैरे, सर्व बरोबरच आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही सोलापूरमधल्या एखाद्या टेक्स्टाईल इंडस्ट्री जे एक्सपोर्ट करतात युएसला त्यांना विचारलं तर ते सांगतील तुम्हाला की का वाईट आणि कसं वाईट आहे, कारण त्यांच्या मालापेक्षा, त्यांच्या टॉवेलपेक्षा बांगलादेशमध्ये बनलेला टॉवेल हा आता स्वस्त बनतोय अमेरिकन व्यक्तीसाठी, त्यामुळे ते घेतील. मात्र जेव्हा मी ऑटो कॉम्पोनंट मॅन्युफॅक्चरर जे पुण्यात आहेत त्यांच्याशी बोलतोय तेव्हा काही लोक तर किमान तितके ग्लूमी नाही आहेत, म्हणजे त्यांना तितकं वाईट आहे सध्या असं वाटत नाहीये.
होय.
त्याचं कारण असं आहे की PV जे आहे, म्हणजे छोट्या गाड्या आहेत, त्यांचे कॉम्पोनंट आत्ताही फक्त 25-26%च त्यांना टॅरिफ आहे, 50% नाही. आणि त्या कंपॅरिझनमध्ये चायनीज जे जातात त्यांना 50% पेक्षा जास्त टॅरिफ आहे. म्हणजे आपला माल 25% टॅरिफ वाढून सुद्धा युरोप किंवा चायनापेक्षा स्वस्त आहे अमेरिकन कंपनीसाठी, त्यामुळं उलट मागणी वाढली आहे.
अच्छा.
अशा बऱ्याच कंपन्यांनी सांगितले पुण्यातल्या मला की ऑटो कॉम्पोनंट आम्ही बनवतो, आम्ही अमेरिकेला निर्यात करतो आणि 25%च आहे, 25-26%च आहे सध्या, आणि आमची मागणी या महिन्यात मागच्या महिन्यापेक्षा वाढलेली आहे आणि यावर्षी आमचा एक्सपोर्ट जो USला आहे तो मागच्या वर्षापेक्षा जास्त असेल, असं बऱ्याच लोकांनी सांगितलंय. तोही फायदाच होईल.
प्रशांतजी, टेक्स्टाईल उद्योगाबद्दल आपण बोललो, तर यामध्ये आपण जर बघितलं तर अमेरिकेकडून जो आपण कापूस आयात करतो तो सप्टेंबर पर्यंत आयात त्याच्यावरचे पूर्ण काढूनच टाकले सरकारने.
राईट.
मग खरेदी जी आहे ती स्वस्तात होऊ शकते, म्हणजे हे त्याचा एक अप्रत्यक्ष काहीतरी होईल,
हो हो, त्याचा फायदाच होईल ना. हे बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा ज्या एक्सपोर्ट आपण आयटम आहेत त्यासाठी जे कॉम्पोनंट आहेत ते कॉम्पोनंट जर इम्पोर्ट करायला लागले आणि त्यावरती जर ड्युटी कमी झाली तर आपल्याला जे एक्सपोर्ट करायला त्याचे भाव कमी होतील, त्याचा फायदाच होईल. मात्र त्याचा दुसरा एक इम्प्लिकेशन आहे, शेतकऱ्यांवरती काय इम्पॅक्ट, त्यामुळे तो मुद्दा ना बॅलन्स करायला लागेल.
काय होईल? हो.
शेतकऱ्यांवरचा इम्पॅक्ट कमी करत करत इम्पोर्ट ड्युटी कमी करायला लागेल ती आपल्याला दोन्ही बॅलन्स टाकायला लागेल. मात्र या सगळ्यासोबत महत्वाचं असं की टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये जोपर्यंत आपला टॅरिफ रेट कमी होत नाही तोपर्यंत मेजर त्याला रिलीफ मिळणार नाही जी लोक USला एक्सपोर्ट करतात त्यांना. आता अर्थातच आपली UK सोबत नवीन FTA झालेला आहे, काही महिन्यामध्ये तो कार्यान्वित होईल.
होय.
तर जेव्हा तो कार्यान्वित होईल तेव्हा आणखी थोडंसं बळ मिळेल, कारण UK मध्ये ट्रेड करायला सोपं जाईल. सध्या ज्या चर्चा आपल्या चालू आहेत रशियासोबत किंवा इतर देशांसोबत आणखी एक्सपोर्ट वाढवण्यासाठी, त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि सुदैवानं कसं आहे ना, व्हिएतनाम सारख्या देशामध्ये 70-80% एक्सपोर्टवरती अवलंबून आहेत, त्यातले कदाचित 50-60% USला असतील, आपल्याकडे फक्त 10, 15, 12% असं आहे.
होय. हो.
त्यामुळे असा काय नाही की तो इम्पॅक्ट खूप मोठा असणार आहे. अर्थातच ज्याच्यावरती इम्पॅक्ट झालाय त्याला तो खूप मोठा आहे, पण एक इंडस्ट्री वाईट किंवा इकॉनॉमी वाईट जेव्हा आपण पाहतो तेव्हा ते इतकंही वाईट नाहीये जितका तो मोठा त्याचा बाऊ केला जाऊ शकतो, असं नाहीये.
बरोबर.
अर्थात ज्याच्यावरती इम्पॅक्ट झाला त्यासाठी खूप मोठा आहे, आपण सेन्सिटिव्ह असायला हवं, मात्र ओव्हरऑल इकॉनॉमीच्या दृष्टीनं हे मॅनेजेबल आहे.
होय. हो, हो. पण त्याचवेळी सरकार अनेक वेगळे वेगळे देश, त्यांच्यासोबतचे करार आणि त्यांच्याशी व्यापारी देवाणघेवाण आपली जी ती वाढवण्याचा एक खूप स्ट्रॉंग प्रयत्न सुरू आहे.
प्रयत्न
तर त्याच आहे.
ही खूप चांगली गोष्ट आहे. नाही, खूप चांगली गोष्ट आहे. हे बघ कसं आहे, मी जेव्हा एखादं टॉवेल 100 रुपयाला बनवतो सोलापूरमध्ये, तेच जर ढाकामध्ये सुद्धा 100 रुपयाला बनलं, आता 100 रुपये सेमच आहे, मात्र अमेरिकेमध्ये माझ्या टॉवेलवरती 160 रुपयाला माझं टॉवेल विकलं जाईल आणि त्यांचं टॉवेल 130 रुपयाला जर विकलं जाईल तर अर्थातच ते बांगलादेशचं टॉवेल विकत घेतील.
हो.
का? कारण त्यांच्यासोबतची जी त्यांची डील आहे त्यांचं टॅरिफ कमी आहे. किंवा बांगलादेशचं EU सोबतचं जे डील आहे किंवा व्हिएतनामचं EU सोबतचं जे डील आहे, FTA आहे, त्यामुळे त्यांचे टॅरिफ कमी आहेत, त्यामुळे त्यांचा माल लवकर विकला जातो, स्वस्त पडतो त्या लोकांना घ्यायला. तर FTAs हे खूप महत्वाचे आहेत, कारण FTA मुळे 15, 20, 30% असा अंतर पडतं त्या.
अंतर पडतं, बरोबर.
तर हे जर कमी करायचं असेल तर जास्तीत जास्त FTA sign करायला हवेत. आता आपला ऑस्ट्रेलियासोबत FTA sign झाला पहिला, त्याचा फायदाच झाला. न्यूझीलंड सोबत त्याचा फायदाच झाला. पण या देशांसोबत ना छोट्या ट्रेड होतात, मोठे ट्रेड होत नाहीत.
बरोबर, बरोबर.
त्यानंतर UAE सोबत झाला, त्याचा फायदाच झाला. UK सोबत जे झालं आता कार्यान्वित होईल काही महिन्यांमध्ये, त्याचा फायदाच होईल नक्की. तसाच जेव्हा EU सोबत होईल तेव्हा खूप मोठा फायदा होईल. रशियासोबत आहे त्याचा फायदाच होईल, पण EU सोबतचा एक मोठा माइलस्टोन आहे. आणि अर्थातच अमेरिकेसोबत जेव्हा जेव्हा केव्हा सेटल होतील ट्रेड निगोसिएशन तेव्हा तोही मोठाच फायदा होईल.
होय, होय. आता 18% आणि 5% येऊया आपण, की याचा फायदा म्हणजे जो सामान्य माणूस आहे, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय किंवा छोटे उद्योग आहेत, ते सरळ विचार करतात की माझ्या खिशाला किंवा माझ्या ह्याला काय मिळालं, माझ्या दैनंदिन ह्याच्यात कुठल्या वस्तू स्वस्त होतील, कुठल्या महाग होतील, याच्याशी त्यांना घेणं देणं असतं. काय काय?
हे कसं आहे, मी इंडस्ट्री म्हणून सांगेन की मी याचं एक उदाहरण रिप्रेझेंटेटिव्ह आहे.
होय.
जसं मी बोललो अगोदर की ऑटो कॉम्पोनंट इंडस्ट्री जी आहे, तर डिमांड वाढल्यामुळं फायदा तर एक वेगळाच आहे, कारण 7 ते 10% ऑटो जे ऑटोमोबाईल व्हेकल्स आहेत त्याच्या किमती कमी होऊ शकतात 7 ते 10%, असा तो मॅन्युफॅक्चरला फायदा आहे.
होय, होय. हं. हं.
तर त्यात तो कदाचित 5% पास ऑन करेल, 2% ठेवून घेईल. आता ह्या सगळ्या चर्चेच्या गोष्टी आहेत, ओव्हर पिरियड ऑफ टाइम बघण्याच्या गोष्टी आहेत, पण किमान 5-7% तर ते कमी व्हायला हवेत प्राइसेस, अशी आमची अपेक्षा आहे.
होय.
ते झाल्यामुळे जी डिमांड वाढ होईल त्याचा फायदा होईलच.
हं.
त्यासोबतच जे मी सांगितलं की वर्किंग कॅपिटलचा जो फायदा आहे, म्हणजे माझा जर 10 कोटीचा उद्योग असेल तर मला सरळ सरळ कळतंय की मला 9 कोटीवरतीच लोन घ्यायचं आहे.
तो आहे.
1 कोटीवरती लोन कमी घेणं म्हणजे मला 10 लाख रुपयाचा फायदा स्ट्रेट झालेला आहे. ठीक आहे, काय म्हणजे काहीच न करता मी मला 10 लाखाचा स्ट्रेट फायदा झालेला आहे.
अगदी.
तर हा असा फायदा आपल्याला गिनता येईल तो काय होईल. या सगळ्यासोबतच बऱ्याच गोष्टी आहेत, अशा एक 1700 गोष्टी आहेत, म्हणजे अक्षरशः 1700 नसतील पण बोलण्याची भाषा झाली, डझन्स ऑफ थिंग्स आहेत ज्याच्यावरती ड्युटी 12%ची 5% केली आहे, त्याची मोठी लिस्ट आहे.
होय. हं. 5% केली. होय, होय.
त्या सगळ्यांचा नक्की फायदाच वाटेल. एक उदाहरण घ्या ना, कॅन्सर ड्रग, त्यावरती ड्युटी 0 करून टाकली.
हो. होय.
असे किंवा Health insurance, अशा लिस्ट किमान ना 25 गोष्टींची लिस्ट आहे त्यामध्ये, त्याची 0 करून टाकली ड्युटी.
Insurance, health insurance. हं, हं.
त्या सगळ्यांचा नक्की फायदाच वाटेल आणि सिम्पथेटिक पण आहे आणि मानवी आहे हे करणं, म्हणजे कॅन्सर ड्रगवरची ड्युटी झिरो करणं हे सर्वांनाच आवडण्यासारखी गोष्ट आहे.
बरोबर. करेक्ट.
त्यामुळं याचं नक्कीच स्वागत करायला हवं जे झालंय त्याचं. आणि अर्थातच आमचं नेहमी कटाक्ष असेल की आणखी काय सुकर करता येईल, आम्ही परत परत गव्हर्नमेंटकडे जाऊन सांगू आणखी काय सुकर करता येईल, पण सद्यस्थितीला जे केलंय त्यासाठी धन्यवाद म्हणणं हे जास्त महत्वाचं आहे.
हं.
Thank you.
प्रक्रिया तर सरळ होणार आहेत, उघड आहे. म्हणजे कारण खरंच छोट्या छोट्या उद्योगांना पण ते ह्या ब्रॅकेटमध्ये बसतं का त्या ब्रॅकेटमध्ये, अगदी माध्यम उद्योग जरी आपण म्हटलं तर ऑनलाईन साठीचे जाहिरातीचे दर वेगळे, त्याच्यावर लागणारा कर वेगळा, इकडे वेगळा, असं सगळं.
खाकरा वेगळा होता, फाफडा असं ते आता ते कमी केलेलं आहे ते सुद्धा.
हो, ते सुद्धा होतं, ते पॅकेज फूड आणि हे ते ते. आणि जो एक कॅटेगरी आपण जी 40% आहे त्याच्याबद्दल बोललं पाहिजे की सिन अँड लक्झरी, तर ह्याच्यामध्ये तंबाखू वगैरे आहे.
शुअर, राईट. हे काय हे तंबाखू, सिगरेट अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ऍक्च्युली बीडीचं कमी केलेलं आहे, तंबाखू सिगरेटचं वाढलेलं आहे.
अच्छा. हम्म.
तर हे साहजिक आहे, ते डोमेस्टिक वर्सेस काय वगैरे. मात्र हे सर्व करत असताना ना साहजिक आहे की एक रेव्हेन्यू न्यूट्रल रेट बनवायला लागतो सरकारला सुद्धा.
हम्म, हम्म.
<coughs> सरकारला जर रस्ते, वीज, पाणी या सुविधा द्यायच्या असतील तर पैसे लागतात, ते पैसे करातनं येतात, कर लागतो. कुठल्या गोष्टींना कर कमी आला तर कुठेतरी वाढला पाहिजे तो कर. तर त्यासाठी सिन गुड्सवरती किंवा लक्झरी गुड्सवरती हा कर वाढला गेलेला आहे, किंवा व्हेकल सुद्धा. पण ज्या गोष्टी कमी लोक कन्झ्युम करतात, ज्या गोष्टी रिच पीपल कन्झ्युम करतात किंवा ज्या कन्झ्युम केल्यामुळे ऍक्च्युली शरीराला हानी होऊ शकते, अशा गोष्टींवरती जर कर वाढलेला असेल तर त्यात काहीच हरकत नाहीये माझ्या मते तर.
हम्म. हम्म.
कारण कुठं ना कुठं जर कर कमी करायला हवा. पण शेवटी दोन गोष्टी सांगायला हव्यात. आयडियल पिक्चर काय जीएसटीचं?
हम्म, हम्म, हम्म.
आयडियल पिक्चर हे आहे की जेव्हा आपण इतर देशांमध्ये जातो, पाहतो, तेव्हा एकच जीएसटी असतो किंवा जास्तीत जास्त दोन असतील, सहसा एकच असतो.
हम्म.
त्यामुळे सोपं जातं समजायला. हा जीएसटी रेट आहे तो वापरायचा, 12 असेल, 16 असेल, 18 असेल टक्के इतका असतो. त्यामुळं इतकं सोपं जातं काम करायला, बिझनेस करायला, रोजगार वाढवायला, सगळं सोपं जातं. तर आयडियल पिक्चर ते आहे. कदाचित काही वर्षात आपण जेव्हा ते पिक्चर गाठू तेव्हा आणखी आनंद होईल. दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, डॉक्टर विजय केळकर हे अर्थतज्ञ आहेत, पुण्यात असतात सध्या, ते भारताचे आर्थिक सचिव होते.
होय. हम्म.
त्यांनी जीएसटीचा पहिला ड्राफ्ट लिहिला, त्याविषयी भरपूर चर्चा केली, ज्याविषयी की संसदेमध्ये सुद्धा जीएसटी पास झाला त्यांच्याविषयी बोललं गेलं. त्यांनी खूप चांगला पेपर लिहिलाय.
हम्म.
सुखमय चक्रवर्ती जे अर्थतज्ञ त्यांच्या व्याख्यानमालेतला पेपर आहे तो. त्यात सांगितलं की जीएसटी मध्ये एकतर एकच रेट ठेवा तुम्ही.
हम्म.
दुसरी महत्वाची गोष्ट सांगितली की भारत सरकार आणि राज्य सरकार या दोघांनी 1-1% जीएसटीचा हा अर्बन लोकल बॉडीला दिला पाहिजे.
हम्म.
म्हणजे Pune municipal corporation, Mumbai municipal corporation, Delhi municipal corporation यांना, जेणेकरून त्या सुविधा चांगल्या करतील. आपण असा देश आहोत जिथे 45 ते 50% लोक हे अर्बनाइज ठिकाणी राहतात.
बरोबर.
त्या सुविधा जर वाढतील तर आणखी सुकर होईल लोकांना जगणं. आणि त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे उद्योगधंद्यांची वाढ करणं आणि गावातल्या लोकांनाही उद्योग मिळणं आणखी जास्त सोपं जाईल. तर हे मात्र आयडियल त्याचं सीन आहे, तो कदाचित आपण त्या दिशेने जात आहोत. सध्या जे आहे त्याचं welcome करायला हवं.
शेवटचा प्रश्न, आपल्या चेंबर असं आपलं आहे की ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर हा महत्वाचा कंपोनंट आहे. आपण बाकीच्या सगळ्या ह्याच्याबद्दल बोललो, कृषी क्षेत्रावर काय परिणाम होणार?
कृषी क्षेत्रावरती सुद्धा ज्या काही तुम्ही डिटेल्समध्ये पाहाल त्याचा, तर त्या सुद्धा वरती सुद्धा विपरीत परिणाम कुठलाही नाही, त्यावरती चांगलाच परिणाम होतोय या सर्व गोष्टींचा.
होय.
कारण जे इम्प्लिमेंट लागतात, जे की मॅन्युफॅक्चर्ड असतात किंवा ज्या काही सुविधा सोयी लागतात, त्या सर्वांवरतीच टॅक्स, कुठल्याही गोष्टीवरती टॅक्स वाढलेला नाहीये, काही गोष्टींवरती कमीच झालेला आहे GST. त्यामुळे त्याचा नक्कीच फायदाच होणार आहे आपल्याला त्या कृषी क्षेत्रासाठी सुद्धा.
प्रशांतजी, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला नेमकं काय वाटतं, कुठल्या वस्तू स्वस्त होणार आहेत, कुठल्या महाग होणार आहेत? तुम्ही याबद्दलची जी मालिका आहे ती आम्ही चालवणार आहोतच, ती बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स ज्या आहेत त्या आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुर्तास मी प्रशांतजींसह आपली रजा घेते. धन्यवाद.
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 धन्यवाद.